मालिकेत आलं रंजक वळण, राकेश करणार अर्णवची तक्रार. tu hi re maza mitwa या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये एक रंजक वळण प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. तेवीस डिसेंबरपासून सुरू झालेल्या या मालिकेने जवळजवळ एक वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. यातच आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्या लग्नाचा एक मोठा ट्विस्ट मालिकेत पाहायला मिळणार आहे. तर दुसरीकडे ईश्वरीच्या घरच्यांना हे लग्न मान्य नाही, त्यामुळे राकेश आता अर्णववर केस करणार आहे. तर अर्णवची बहीण अंजली अर्णव आणि ईश्वरीच्या नव्या आयुष्याची सुरुवात म्हणून लग्नाचे काही विधी घरातच करण्याचे तिने ठरवले आहे. अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्या नात्यामध्ये नक्की कोणतं वळण येईल हे बघण्यासाठी tu hi re maza mitwa ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.